नमस्कार रसिक हो, मी संजय धुरी पुन्हा एकदा संजय धुरी क्रिएटिव्हिटी या चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. अजूनपर्यंत हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, कारण निसर्ग कविताचा खजाना या चॅनलवरती तुम्हाला पाहायला आणि अनुभवायला मिळेल. काव्यरसिकांची अशी मागणी होती की खास करून कोकणातील काव्यरसिकांची, की कोकणावरती निसर्गावर, निसर्गाच्या सानिध्या सानिध्यात जाऊन कविता करावी. खरं तर ही कविता खूप जुनी आहे, मी आधीच केलेली आहे. माझा जल्लोष काव्यसंग्रह जो आहे त्यामध्ये ही कविता समाविष्ट आहे आणि हीच कविता मी कोकणातील निसर्गामध्ये राहून आपल्यासमोर सादर करतो आहे. कवितेतच नाव आहे कोकणातील निसर्ग. माझ्या कोकणात निसर्ग राहते, माझ्या कोकणात निसर्ग राहते, खळखळ पाणी नदीत वाहते, कोकिळ मंजूळ नेहमीच गाते, घन वर्षेने माझे कोकण न्हाते. सागर किनारी मधुर गारवा, सागर किनारी मधुर गारवा, श्रावणात कोकण दिसे हिरवा, आकाशात उडे पक्ष्यांचा थवा, कोणीही करावा अशा वेळी हेवा. इंद्रधनु सदा दिसे आभाळी, इंद्रधनु सदा दिसे आभाळी, चांदण्यात न्हाते सारी रात काळी, फुलतच राहते फुलांची कळी, पिकते धान्याने शेताची मळी. नागमोडी वळणाच्या पाऊल वाटा, नागमोडी वळणाच्या पाऊल वाटा, गरजत असतात समुद्र लाटा, झाडांना फुटतो फांद्यांचा फाटा, झुडपात असतात वेलीच्या बटा. हिरव्या गवताची गादी मखमली, हिरव्या गवताची गादी मखमली, डोंगर दरी अन माती ओली, डोंगर दरी अन माती ओली, रण रण त्या उन्हात झाडांची सावली, रण रण त्या उन्हात झाडांची सावली, वाट सरू घेतात तेथे विश्रांती खाली. घराच्या दारी चाफा देतो सलामी, घराच्या दारी चाफा देतो सलामी, आंबा फणस काजू यांची इथे हमी. समृद्ध आहे माझी कोकण भूमी, पण पण प्रदूषणाने आता होत आहे निकामी, आता होत आहे निकामी. रसिक हो, या कवितेत वर्णन केल्याप्रमाणे ही कोकण भूमी आहे. खरं तर निसर्गाचा वारसा लाभलेली, स्वर्गीय सौंदर्य लाभलेली ही कोकण भूमी आहे. आणि कोकणाचं खरं सौंदर्य ते हेच आहे की हे समृद्ध आहे. जिकडे पाहावे तिकडे दरी, डोंगर, झरे, नद्या, वेली, बटा, पाऊल वाटा, हे सगळं काही या कोकणामध्ये आपल्याला बघायला मिळतं. परंतु आता काही वर्षांपासून पर्यावरणाला पूरक नसणारे उद्योगधंदे या कोकणात आल्यामुळे त्याच्यावरती प्रदूषणाचा मारा होत आहे आणि त्या प्रदूषणापासून या कोकणाला आपल्याला वाचवायला पाहिजे. आणि म्हणूनच या कवितेप्रमाणे आपल्याला पुढील पिढीसा पिढीला हा कोकण दाखवायचा असेल तर सगळ्यांनी या पर्यावरणाला वाचवा, आपल्या कोकणला वाचवा. ही कविता आपल्याला आवडल्यास या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कारण ही निसर्ग कविता ऐकण्यासाठी या निसर्गाच्या सान्निध्यात काही कवी मित्र सुद्धा माझ्याबरोबर आलेले आहेत. त्यांना सुद्धा कविता ऐकायची होती, निसर्गाचा आस्वाद घ्यायचा होता. धन्यवाद.